मित्रांनो, आई वज्रेश्वरी माता दर्शनासाठी आम्ही आमची ट्रिप मित्रांची निघालेली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो तिथले पावसातील रहस्यमय वातावरण.
हो, काय बाबा म्हणून बोललो काय तुला कॅन्सल केलाय का काय ते?
असं का लगेच आलोच आम्ही. तर चला मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहे वज्रेश्वरीमध्ये आणि ही आहे तानसा नदी. तर या तास तानसा नदीच्या बाजूलाच असे गरम कुंड आहे, गरम पाण्याचे कुंड आहे. चला आपण त्याच्यात आंघोळ करूया.
आता तू हात पाय तेव्हा ते तसं गेला. हा तेव्हा एकदम म्हणजे हा धर ना, ती तुझी काढलेली आहे, तू माझी काय चालूच आहे.
तीन चार मंत्र.
तर मित्रांनो, आम्ही आताच वज्रेश्वर पोहोचलेलो आहेत आणि समोर कुंड आहे बघा. आणि त्या समोर जाईल समोर आहे.
रामकुंड,
कोणतं कुंड आहे?
रामकुंड.
रामकुंड. आता आम्ही आंघोळीला जात आहे, ते पण तुम्हाला दाखवू. थोडा आता चेंज करतो कपडे, थांबा थोडा.
मित्रांनो, हिवाळा असो, उन्हाळा असो या पावसाळा असो, या सर्व कुंडामध्ये पाणी एकदम गरमच असतंय.
आम्ही तयार आहे आता आंघोळ करायला.
आमचे मित्र गेलेले आहेत आंघोळ करायला. नाही का पॅन्ट घेतली का?
हे बघ, हे बघ गरम आहे बघ. ते मी तुझ्या अंगावर टाकतो, तू माझ्या अंगावर टाक.
पाण्यामध्ये माझी चैन पागाळले, पाण्यात चैन पागाळले माझ्यावाली चांदीची.
हा सोन्याची एवढा गरम आहे.
कोणाला फोन करा.
हो ना, आम्हाला पुरता करू दे ना मग. आता बघ ये, आ,
ए, नको रे.
ओम नमः. थंड पाण्यात जात आहे.
ये गए वज्रेश्वरी के कुंड में, कुंड में नहीं. बघा बघा.
हा तुम्ही नदीचं बघू शकता, या सर्वांना वाहनाचा देत आहेत. हा बरोबर हार झालाय. तर मित्रांनो, आमची ट्रिप पूर्ण झाली आहे. आम्ही वज्रेश्वरी मातेचे दर्शन घेऊन जेवण करून आता निघायची तयारी आहे. चला मित्रांनो, आम्ही जेवण करतो. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.